शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
श्रीरामपूर येथे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव शिवसेनेचे ठाण्यावाघ रोहितदादा वाकचौरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकनेते खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्र मंडळ, मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोगनिदान, मोफत मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम घेण्यात आला. तसेच विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. श्रीरामपूर येथील आगाशे सभागृह, लोकमान्य टिळक वाचनालय, मेन रोड, श्रीरामपूर या ठिकाणी भावी आमदार रोहितदादा वाकचौरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम साजरे करण्यात आले. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, तसेच विविध रोगनिदान शिबिर असेल, अशा सर्व प्रकारचे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. आपल्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य जनतेला काहीतरी फायदा झाला पाहिजे, त्यामुळे हे सर्व उपक्रम राबवून रोहितदादा वाकचौरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, साई अर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा सरस्वती भाऊसाहेब वाकचौरे, ॲडव्होकेट अमोल बोराडे, पूजाताई रोहित वाकचौरे, प्रभावतीताई घोगरे, पद्मश्री राहीबाई पोपेरे, माऊली मुरकुटे, सौ वंदनाताई मुरकुटे, सचिन बडदे, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे राज्य समन्वयक मुकुंजी सिनगर, अशोक थोरे मामा, तालुका प्रमुख लखन भगत, बोरकर काका, सुधीर वायखिंडे, सदाशिव पटारे, कुसेकर काका, मेजर महेंद्र सोनावणे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, पत्रकार रामनाथ बोराडे, नंदकुमार बोडके, ॲडव्होकेट अमोल बोऱ्हाडे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच श्रीरामपूर तालुक्यातील उद्धव ठाकरे शिवसेना सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मेजर महेंद्र सोनावणे मित्रपरिवार संगमनेर तसेच डिफेन्स स्पोर्ट्स फाउंडेशन पुणे व साई अर्पण फाउंडेशन शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी हजारो कार्यकर्ते यांनी या शिबिराचा लाभ घेतला. असा हा भव्य दिव्य उपक्रम साजरा करून भावी आमदार संपूर्ण श्रीरामपूर तालुक्यामध्ये बॅनर लावून रोहितदादा वाकचौरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
या निमित्ताने एक आपण अ, आपल्याकडून काहीतरी समाज सेवा किंवा समाजकार्य घडलं पाहिजे, असं आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून हा उपक्रम अ, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी अ, घेण्यात आला आहे. आणि अ, आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, प्रेम दिलं, असंच पुढे राहू द्या. आपल्या या तालुक्याच्या, श्रीरामपूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची साथ आपल्याला आहेच आणि त्याचप्रमाणे माझीही साथ आपल्याला आहे आणि सदैव राहील. आणि तुमचा एक मित्र या नात्याने मी आपल्याशी संवाद करत आहे की श्रीरामपूर तालुक्यामध्ये आता मी काम सुरू केलेलं आहे, म्हणजे जनतेची सेवा करणं आणि सर्वसामान्य जनता, गोरगरीब जनता, त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांना न्याय मिळवून देणं, आपल्या तालुक्याचा विकास कसा करता येईल सगळ्या बाबतीत आदरणीय खासदार वाकचौरे साहेबांच्या माध्यमातून, हेच माझे ध्येय आहे. जनसेवेसाठी मी आता या ठिकाणी कार्यरत झालेलो आहे आणि आता जनतेची इच्छा आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे, शिवसैनिकांची इच्छा आहे, हितचिंतक मित्रांची इच्छा आहे की मी या ठिकाण या इथून आमदारकी लढवावी. तर म्हणून मग माझी पण इच्छा आहे आणि त्यासाठी पण मी आता तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे मनापासून प्रयत्न करत आहे, पुढे बघू काय होईल ते, पण तयारी करायला काय हरकत आहे. संधी आहे तर संधीचं सोनं केलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि आदरणीय खासदार वाकचौरे साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की त्यांच्याकडे येणारा कोणताही व्यक्ती असो की तो कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे किंवा कोण आहे ते कधीच बघत नाही.
निळवंडे डाव्या कालव्याला रोटेशनद्वारे पाणी सोडा, पाणी बंधारे भरून द्या, खासदार लोखंडे यांच्याकडे शेतकऱ्यांची मागणी. संगमनेर तालुक्यातील तळेगाव परिसरामध्ये येणाऱ्या निळवंडे कॅनलच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या आज खासदार सदाशिव लोखंडे यांनी भेटी घेतली आणि निळवंडे कॅनल विषयाच्या असलेल्या अडीअडचणी संदर्भात पाहणी दौरा केला.
ते फक्त हा माझ्याकडे आलेला हा माझा माझ्या मतदारसंघातील नागरिक आहे, याला माझ्याकडून जास्तीत जास्त मदत कशी करता येईल, त्या त्याचे प्रश्न कसे सोडवता येईल, तर चांगलं काम कसं करता येईल हे त्यांचं ध्येय असतं आणि ते त्या पद्धतीने काम करतात.
लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांशी सुसंवाद यावेळी त्यांनी साधला. खासदार लोखंडे यांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांसमवेत तब्बल चौदा किलोमीटर प्रवास करत लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या भेटी घेत निळवंडे कॅनलवरून शेतकऱ्यांना ये जा करताना दळणवळणासाठी येणाऱ्या पूल रस्त्यांच्या समस्या समजावून घेतल्या.
आणि राजकारण हे मी दोन हजार नऊ पासून बघतोय. म्हणजे ज्यावेळेस आमचे वडील आदरणीय खासदार वाकचौरे साहेब पहिल्यांदा खासदार झाले दोन हजार नऊ मध्ये, तेव्हापासून मी राजकारणामध्ये म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट मी सक्रिय आहे.
निळवंडे कॅनलवरील पुलांच्या संदर्भातील समस्या लवकरात लवकर मार्गी लावण्यात येईल, असंही यावेळी खासदार लोखंडे यांनी सांगितलं.
पण आता ह्या वेळेस मी
यावेळी बोलताना खासदार लोखंडे यांनी संबंधित विभागाला सांगून लवकरात लवकर निळवंडे कॅनलमधून शेतकऱ्यांना पाणी सोडवण्यासाठी कार्यवाही करण्याचे आदेश दिले.
खासदार साहेबांच्या इलेक्शनच्या वेळेस म्हणजे चांगल्या पद्धतीने उतरलो, ग्राउंडवर ग्राउंड लेवलला काम केले आणि आता पण करत आहे, असेच पुढे सुरू ठेवणार आहे.
यावेळी तळेगाव पंचक्रोशीतील शिवसेना शिंदे गटाचे अहमदनगर जिल्हा संघटक निळवंडे पाटपाणी कृती समितीचे विठ्ठलराव घोरपडे, नानासाहेब शेळके, उत्तमराव घोरपडे, निळवंडे डावा कालवा प्रकल्पाचे प्रमुख अभियंता प्रमोद माने, मुख्य अभियंता ठाकरे, अभियंता लहावटे, राजेंद्र सोनवणे, गणेश भागवत, सौरभ शेळके, विलासराव गोरे, विजय मगर, विठ्ठलराव शेळके, राजेंद्र नाईक, गोरक्षनाथ सोनवणे, बाबासाहेब सोनवणे, रविदास सोनवणे, श्रीकांत सोनवणे, सचिन आभाळे, तसेच शिवसेना, भाजपा आणि विविध पक्षांचे कार्यकर्ते, लाभधारक क्षेत्रातील शेतकरी मोठ्या
तर वडिलांकडून हे मी सर्व काही शिकलेलो आहे की म्हणजे साधेपणा असेल, संयमी, शांत किंवा एकदम सर्वांना सोबत घेऊन चालायचं किंवा खुनशी राजकारण नाही अजिबात, ते ते आपल्याला जमत पण नाही. करायचं तर चांगलंच करायचं आणि चांगलं करूनच दाखवायचं, तर हे माझं ध्येय आहे. आणि तुम्ही मला, मी आपल्या श्रीरामपूरमधील सर्व बंधू भगिनी मातांना एक मनापासून विनंती करतो आणि सांगतो की एक मित्र भाऊ या नात्याने मला तुम्ही कधी आवाज द्या, केव्हाही आवाज द्या, हा रोहित तुमच्यासाठी सदैव तयार आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी, तुमच्यासाठी लढण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी, तुमच्या हक्कासाठी आणि तुमचे सर्व कामं पूर्ण करण्यासाठी सहकार्य मला असू द्या. माझा शब्द आहे आपल्याला मनापासून या निमित्ताने सांगतो की मी पूर्णपणे आपल्यासाठी कार्यरत या ठिकाणी आहे आणि सदैव राहील. आपला माणूस आपल्यासाठी हे आहे आणि सदैव राहणार. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.